आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
पोपटपंची ज्ञान जर आपण जीवनामध्ये कमवलं तर ते आपल्या फजिती केल्याशिवाय राहत नाही. बघा, समजण्यासाठी एक उदाहरण सांगेन तुम्हाला. आता सध्या आपल्या भारत देशाला चार गोष्टींनी फार वेड्यात काढलंय किंवा वेड लावलंय. कोणत्या कोणत्या गोष्टी? त्या चार गोष्टींमध्ये पहिली गोष्ट आहे टीव्ही, दुसरी गोष्ट आहे मोबाईल, तिसरी गोष्ट आहे क्रिकेट आणि चौथी गोष्ट म्हणजे इंग्रजी भाषा. पहिली गोष्ट आहे टीव्ही, दुसरी गोष्ट आहे मोबाईल. मोबाईलने आपल्याला इतकं वेड्यात काढलंय, इतकं वेड्यात काढलंय. लहान मुलांना किती मोबाईलची आवड आहे, लहान मुलं किती मोबाईलचे यूज करतात, मोठी माणसं किती मोबाईलचे यूज करतात. लहान मुलं मोबाईलचे यूज करतील यात काही नवल नाही, मोठी माणसं मोबाईल वापरतील यात काही नवल नाही, पण म्हातारी माणसं सुद्धा इंटरेस्ट आहे त्यांना मोबाईलमध्ये. मोबाईल म्हणजे सगळ्यांना इतका आवडतो, इतका आवडतो. लहान मुलांवरती मोबाईलचा इतका परिणाम झालाय. किती लहान मुलं बोलताना सुद्धा किती मोबाईलचा वापर करतात बघा. लहान मुलांना सुद्धा मोबाईल इतका आवडायला लागला. एका मुलाचे आजोबा नेहमी भजनाला यायचे, 2 महिने झाले दिसले नाही. त्याला म्हटलं, दादू अरे 2 महिने झाले तुझे आजोबा गेले कुठं, दिसत नाही. म्हणे ताई तुम्हाला समजलं नाही का? म्हटलं काय? म्हणे स्विच ऑफ झाले ना 2 महिन्यापूर्वीच स्विच ऑफ. म्हटलं कस काय? म्हणे आम्हालाच कळलं नाही, अचानक व्हायब्रेट झाले आणि हँग होऊन गेले. म्हटलं मग तुम्ही दवाखान्यात नाही का नेला? म्हणे सर्व्हिस सेंटरला ऍडमिट केलं तर 2-3 रिचार्जही मारले, सलाईन, पण काहीच परिणाम झाला नाही. म्हटलं काय झालं होतं बाबांना? म्हणे काही नाही, पहिले डिस्प्ले गेला नंतर बाबाच हँग झाले. म्हणजे पहिले डोळे गेले आणि नंतर बाबाच गेले. म्हटलं मग आजीचे वगैरे स्वप्नात येत असतील ना? म्हणे अधूनमधून मिस कॉल मारत असतात, पण कव्हरेज मिळालं तर, नाही कव्हरेज मिळालं तर गेलं. म्हटलं क्या बात आहे, इतकं मोबाईलचं मुलांना वेड लागलंय. बरं मोबाईल बाजूला राहू द्या. चौथी गोष्ट इंग्रजी भाषा. इंग्रजी भाषेचं इतकं वेड लागलंय सध्या आपल्या देशाला. कुठेही जा इंग्रजी, कुठेही जा इंग्रजी, कुठेही जा इंग्रजी, सगळे इंग्लिश. अरे ज्या बापाला साधी मराठीतली 12 खडी येत नाही ना, तो बाप सुद्धा आपल्या पोराला शिकायला कुठं पाठवतो? इंग्लिश मीडियमला. ते पोरग जातं इंग्लिश मीडियमला, इंग्रजी शिकून येतं. ते म्हणतं पप्पा your donkey. बाप त्याला म्हणतो बेटा thank you. ते म्हणतं मम्मी your buffalo. Mummy त्याला म्हणते बेटा welcome. तिलाही काही माहिती नाही, त्यालाही काही माहिती नाही. पोरग इंग्रजी बोलतंय म्हणून बोलतंय. आनंद. एका बाबाचं नातू जायचं इंग्रजी शाळेला, आणि इंग्रजी शाळेतून आलं की ते बाबासोबत फाड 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 इंग्लिश बोलायचं. बाबाला वाटलं काय नातू इंग्लिश बोलतोय. बरं नातू इंग्लिश बोलतो पण आपल्याला काहीच त्यातलं कळत नाही, काहीच समजत नाही. नातू इंग्लिश बोलतो आपल्याला काही समजत नाही, का समजू नये? बाबा म्हटले नाही नाही नाही, नातू इंग्लिश बोलतंय, आपल्याला सुद्धा थोडंफार कळालं पाहिजे, आपल्याला सुद्धा इंग्रजी आलं पाहिजे. 75 वर्षाच्या वयामध्ये बाबानं इंग्रजी बोलायचा ध्यास घेतला. बाबा एका सरांकडे गेले, म्हटले सर आपल्याला इंग्रजी शिकायचं. सरांचे 10 गेले आणि 5च राहिले. सर म्हटले बाबा निम्म्या गौऱ्या गेल्या. नाही म्हटले आपल्याला शिकायचंय, या म्हटले उद्यापासून. आले बाबा, पहिल्या दिवशी लिहून दिलं सरांनी YES. बाबा म्हणा यस, बाबा म्हणतात यस. दुसऱ्या दिवशी लिहून दिला NO no, बाबा म्हणा नो, बाबा म्हणतात नो. म्हणा बाबा यस नो यस नो, बाबा म्हणतात यस नो यस नो. म्हणे बाबा म्हणे काय तुम्हाला अर्ध इंग्रजी आलं सुद्धा काय सांगावं. म्हाताऱ्याची अशी छाती फुगली, म्हातारं रस्त्यानं चाललं तरी yes no yes no yes no. म्हातारं स्टँडवर गेलं, स्टँडवर म्हाताऱ्याने इंग्रजी पेपर घेतला वाचायला, इंग्रजी, पण तो उलटा धरायचा सुलटा धरायचा माहीत नाही. शब्द किती येत होते? 2. अर्थ माहीत होता का? नाही, अर्थ सुद्धा माहीत नाही. 2च शब्द. इंग्रजी पेपर घेतला वाचायला आणि धरला धरला उलटा. तेवढ्या स्टँडवर एका बाईचं पाकिट गेलं. बाई म्हणे पाकिट गेलं पाकिट गेलं. पोलीस आले, इकडं तिकडं पाहिलं, कुणी दिसलं नाही. हे उलटा पेपर धरलेलं म्हातार दिसलं. पोलिसांना वाटलं पेपर वाचायचा असता सुलटा धरला असता, उलटा धरला म्हणजे तोंड लपवायचंय. वाढला पेपर. बाबा म्हणे काय तुम्ही या बाईचं पाकिट मारलं का? बाबा म्हणे यस. अर्थ माहीत, बोलायचं म्हणून बोलायचं, शायनिंग मारायची. बाबा म्हणे यस. बाबा पाकिट बऱ्या बोलानं परत करता का? बाबा म्हणे नो. आता असं म्हणलं का हायगाय होणार आहे का? नेलं म्हातारं पोलीस स्टेशनला. म्हातारं पोलीस स्टेशनला नेलं, इतकं मारलं इतकं मारलं, म्हातारी हिरवाच्या पिवळच करून सोडलं. म्हातारी म्हणे पोरांनो जा कसं बस बाबाला सोडून आणा. पोरं गेले जामीनवर सोडून आणलं. म्हातारी म्हणे आपलं आपलं घरात बसायचं, हरिपाठ म्हणायचा, कीर्तन ऐकायचं, भजन ऐकायचं, ज्ञानेश्वरी वाचायची, नामस्मरण काय गरज होती इंग्रजी शिकायची? किती अवकळा केल्या इंग्रजीनं, काय गरज होती इंग्रजी शिकायची? किती टोले बसले, 2 दिवस झाले आंघोळ केली नाही, चला आंघोळ करा. म्हातारी म्हणे आंघोळीला गरम पाणी देऊ का? म्हातारं म्हणतो यस. म्हातारी म्हणे कपडे, म्हातारा म्हणतो नो. महाराज कुठं काय बोलायचं कुठं काय बोलायचं ज्ञान नाही. पोपट पंची ज्ञानाला किंमत नाही, हे मी नाही संत महात्मे सांगतात. होतो पंडित महाज्ञानी, दश ग्रंथ षडशास्त्र पुराणी,
दश ग्रंथ षडशास्त्र पुराणी,
चारी वेद मुखोद्गत वाणी,
चारी वेद मुखोद्गत वाणी,
सर्वामध्ये झाली सर्व मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
तुकोबाराय सांगतात, असा किती मोठा शहाणा असला, पंडित असला, ज्ञानी असला, मी त्याला किंमत देणार नाही. आणि नये माझे म्हणा हो का पंडित शहाणा. मग तुकोबाराय तुम्ही किंमत देणार कुणाला? तुकोबारायांनी सांगितलं, भगवान परमात्म्याचं पवित्र असणारं नाम, पवित्राणाम पवित्रयो मंगलानाच मंगलम दैवतम दैवतानाम च भूतानाम यो पिता मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा. मंगल असणारं भगवान परमात्म्याचं नाम आणि सुंदर असणारं भगवान परमात्म्याचं रूप, या नाम आणि रूपाच्या ठिकाणी ज्यांचं चित्त जडलंय, मज दास करी त्यांचा, संत दासांच्या दासांचा, संत पदवी नको आम्हास संतांचा, मी किंकर दास, त्यांच्या ताब्यामध्ये जाऊन मी त्यांची सेवा करायला तयार आहे. नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित, त्यांचा दास होऊन सेवा करण्याची सुद्धा माझी इच्छा आहे. कुणाची? ज्यांचं नामाच्या ठिकाणी चित्त जडलंय. मग आपल्याही नामाच्या ठिकाणी चित्त जडलं पाहिजे. कसं? सगळ्यांनी प्रेमाने आनंदाने भगवान परमात्म्याचा पाहुणचार म्हणून 2 मिनिटं भगवंताचं नामस्मरण करायचंय. पुरुष वर्ग, महिला वर्ग सगळ्यांनी प्रेमानं आनंदानं आपले दोन्ही हात वरती करा. सगळ्यांनी, महिला वर्ग पुरुष वर्ग सगळ्यांनी प्रेमाने आनंदाने आपले दोन्ही हात वरती करा. करा वरती हात. हरी वरती वरती. वा, खरंच दादा थोडासा आवाज कमी राहू द्या. सांगितल्या बरोबर सगळ्या गारखेड्याच्या महिला वर्ग पुरुष वर्ग सगळ्यांनी वरती हात केले. तुमच्या मनापासून धन्यवाद. खरंच अर्जुन महाराज फार चांगले माणसं आहे बरं का गारखेड्याचे, इतके चांगले. माझ्या गाडीत जागा कमी नाही तर सगळे टाकून नेले असते नाशिकला. हां, विठोबा रखुमाई जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय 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 हरी.
जय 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 हरी जय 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 हरी जय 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 हरी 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 हरी जय जय हरी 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 जय जय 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 गोपाल कुमार जय गोपाल कुमार गोपाल कुमार जय जय गोपाल कुमार गोपाल कुमार जय जय गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार जय जय गोपाल कुमार गोपाल
वा, खरंच महाराज द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. गारखेडा मंडळ, ग्रामस्थ मंडळी असेल, भजनी मंडळी असेल, एवढं सुंदर वातावरण आहे, सुंदर मंदिर आहे, सुंदर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन नियोजन आहे. या ठिकाणी भजनी मंडळ इतकं तरुण तडफदार, लहान मुलं आहेत, जरा बरं वाटलं बघायलाही, एवढं तरुण तडफदार सगळं भजनी मंडळ आहे. लहान मुलांनी या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे, अशी मुलं तरुण मुलं तयार झाली पाहिजे. आता होत आहे मुलं तयार, पहिले मुलं तयार होत नव्हती, अशी लहान मुलं पहिले तयार होत नव्हती. आता चांगल्या अशा प्रकारे संस्था निघाल्या, चांगल्या अशा प्रकारे शाळा निघाल्या वारकरी संप्रदायाचं शिक्षण देण्यासाठी. पहिले संस्था नसायच्या, शाळा नसायच्या, अशा जास्त तुरळक तुरळक असायच्या. आणि मग अशी मुलं पहिले तयार होत नव्हती, का? कारण त्यांना सपोर्ट, मार्गदर्शन भेटत नव्हतं. अशी मुलं जर टाळ घेऊन भजनात यायला लागली, कीर्तनात यायला लागली, टाळ वाजवायला लागली का जुनी माणसं काय म्हणायची, ए थांब तुझा टाळ चुकला, ए थांब तुझा स्वर चुकला. मग ती मुलं काय म्हणायची, बाबा हा तुमचा टाळ आणि तुम्ही आपल्याला बरं आहे तिकडं बांगो बांगो बांगो, आपल्याला इकडं काही घेणं देणं नाही. पण असली तरुण तडफदार मुलं तयार झाली पाहिजे खरंच. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मुलांसाठी. वा. भजनी मंडळ असावं तर असं किती छान छान प्रमाण दिले, नाहीतर आम्ही कुठं काय म्हणावं, भजनी मंडळ काय म्हणतं. एके ठिकाणी गेले प्रमाण दिलं, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम. मागचं भजनी मंडळ म्हणे माझी मामी तुझे वर्णी गुणनाम. म्हटलं तुमची मामी इथं कोणाच लग्नाला आली होती? हां, कुठं कसं कुठं कसं, पण इथं मात्र तसं नाही. सर्वांचे मनापासून आभार. तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी वरती हात घेतले त्याबद्दल धन्यवाद. न सांगता सगळ्यांनी खाली घेतले त्याबद्दल डबल धन्यवाद. घोरपडे महाराज चॅप्टर माणसं आहे बरं का गारखेड्याचे, सांगायची गरज पडली नाही हो तुम्हाला. बरं ठीक आहे, तुमचा आवाज आला, पण आमचं महिला मंडळ महाराज दिवसभर शेतामध्ये काम केलं, कसं बसं आल्या घरी, पप्याच्या बापाला स्वयंपाक केला, केला ना, पप्याच्या बापाला जीव घातला का नाही? कसं बसं पप्याच्या बापाला जीव घातलं, कसं बसं कीर्तनाला येऊन बसल्या. पण महाराज आमच्या महिला मंडळाचा काही पाहिजे तेवढा आवाज आला नाही. लेडीजचं कीर्तन आहे आज, आपल्या पार्टीचं कीर्तन आहे आज, आपला आवाज आला पाहिजे. आवाज कुणाचा कळालं पाहिजे की नाही? आता सगळ्या गारखेड्याच्या मंडळ, दादा थांबा, सगळ्या गारखेड्याचं मंडळ काय करील, फक्त महिला मंडळ बरं का, माझ्या पाठीमागे हाताने टाळी आणि मुखानं नामस्मरण करणार का? करणार का? हा, नामस्मरण करायचं, चेहरा फ्रेश होईल सगळ्यांचा. हाताने टाळी मुखानं नामस्मरण. पुरुष वर्ग नाही, भजनी मंडळ नाही, कोणीच नाही, फक्त महिला मंडळ. रेडी ना? चला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुते, आवाज, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. क्या बात है. प्रपंच दळण दळीले पीठ म्या भरिले, वा वा. सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर हा तिसरा, क्या बात है. ओव्या गाऊ ब्रतारा तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. ए ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ए ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. वा वा वा, गारखेड्याचं महिला मंडळ इतकं सुंदर भजन केलं तुम्ही, इतकं मस्त, इतकं छान. फक्त पुढच्या नियुक्त घेतलं होतं आणि मागच्या काय रोजाने आलेल्या होत्या काय, मागच्यांचा आवाजच नाही आला, पण खूप सुंदर. एकदा जोरदार टाळ्या तुम्हीच वाजवा तुमच्यासाठी, जोरदार टाळ्या. क्या बात है महाराज, वाह वाह वाह. अब राष्ट्रपति की बारी हो गई है, अब बारी आने वाली है पंतप्रधान जी के. मेरे प्यारे देशवासियों, अच्छे दिन आने वाले हैं. आले का नाही अच्छे दिन? हां, आता सगळ्यांनी माझ्या पाठीमागे हाताने टाळी, नामस्मरण. तुम्ही अजिबात बोलायचं नाही, सपोर्ट करायचा. हे घरी लय आवाज करत्या, पाहू ना इथं यांचा किती आवाज निघतोय. तुम्ही सुद्धा नाही, तुम्ही सुद्धा नाही, फक्त यांचा आवाज पाहू कोणाची पार्टी जास्त मतांनी निवडून येते. मोरया रे बाप्पा मोरया रे, आवाज. ए मोरया रे बाप्पा मोरया रे, ए मोरया रे बाप्पा मोरया रे. क्या बात है. ए मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मोरया रे बाप्पा मोरया रे. वा वा वा, तुम्ही सुद्धा फार छान. दोन्ही पार्ट्यांना सारखीच मतं पडली, कुणाला कमी नाही कुणाला जास्त नाही. तुम्ही खूप छान भजन केलं. एकदा जोरदार टाळ्या तुम्हीच वाजवा तुमच्यासाठी, जोरदार टाळ्या.
वा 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 तुकोबाराय. या जगामध्ये अनेक गोष्टी पवित्र आहे. आपण ज्या देशामध्ये राहतो तो भारत देश पवित्र आहे. पवित्र ते कूळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. आपल्या देशातून वाहणारी गंगा नदी पवित्र आहे. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जातील भंगा. का फेडित पापताप पोखित तिरीचे पादप, समुद्रा जायाप गंगेचे जैसे. गंगा नदी पवित्र आहे. अजून काय पवित्र आहे? ज्ञानियांचे राज्य, योग्यांचे माऊली, साधकांचे मायबाप, चक्रवर्ती सम्राट चैतन्याचा जिवाळा माऊली महावैष्णव ज्ञानोबाराई सांगतात, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा, त्याचा देह पवित्र आहे. अजून काय पवित्र आहे? तुकोबाराई सांगतात काय, ज्याने कुणी नवविधा भक्ती जाणली. नवविधा भक्ती कोणती? श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम. ही 9 प्रकारची भक्ती. ही 9 प्रकारची भक्ती कुणी केली? श्रवण भक्ती कुणी केली? श्रवण भक्ती केली राजा परीक्षितीने. श्रवणे परीक्षिती तरला भूपती, साता दिवसा मुक्ती झाली तया. अज्ञान द्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ, सुताख्यायी कथा सारम मम कर्ण रसायनम. काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे, श्रीमत भागवत शास्त्रम कलोकिरेण भाषितम. राजा परीक्षितीने श्रवण भक्ती केली, उद्धार केला. कीर्तन भक्ती कुणी केली? नारदांनी. विष्णू स्मरण भक्ती केली प्रल्हादाने. पादसेवन भक्ती केली कुणी? पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती,
लक्ष्मीचे हाती, लक्ष्मीचे हाती,
पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती,
पाय लक्ष्मीचे हाती, लक्ष्मीचे हाती,
तिसी यावे काकुलती, यावे काकुलती, ज्ञानाबा तो हरी, ज्ञानाबा तो हरी, ज्ञानाबा तो हरी, ज्ञानाबा तो हरी. दास्य भक्ती कुणी केली? शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा व्यासुबटा. एका एका भक्ताने एका एका भक्तीचा वापर केला आणि आपला उद्धार करून घेतला. तुकोबाराई सांगतात, अशी नवविधा भक्ती ज्याने कुणी जाणली, अंतकरणातून चाकली, भक्तीचा जिवाळा जाणला, तो या जगामध्ये खऱ्या अर्थाने पवित्र, खऱ्या अर्थाने शुद्ध अभंगाचे
तुका म्हणे नवविध, तुका म्हणे नव.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.